नमस्कार. आज महाराष्ट्र ग्रामीण पत्रकार संघातर्फे वसई तालुक्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे, लोकांना सेवा देणाऱ्या महिला, पुरुष ह्यांना आज त्यांना पुरस्कार देण्यात आलेले आहेत. ह्यामध्ये शिक्षण संस्थेमध्ये काम करणाऱ्या आशा डिसुजा मॅडम, सामाजिक आणि महिलांचे प्रश्न घेऊन नेहमी कार्य करणाऱ्या माय एन जी ओच्या अध्यक्षा गीता आयरे मॅडम आणि डॉक्टर कोळी ह्यांचा देखील येथे समावेश आहे. ह्यामध्ये हे आपल्या कामाबद्दल आणि त्यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. मॅडम नमस्कार,
अ, सर नमस्कार. मी पहिल्या
तुम्ही काय सांगाल ह्या आजच्या आज तुम्हाला जो पुरस्कार मिळालाय त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ॲक्च्युली प्रथमतः मी आपले पत्रकार संघाचा अठरावा जो वर्धापन दिन आहे त्याबद्दल आज लोकांना सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देते आणि त्यांनी आम्हाला इथे येऊन आम्हाला सन्मानित केलं त्याबद्दल मी देखील त्यांचे खूप खूप धन्यवाद. शिक्षण क्षेत्रामध्ये मी दोन हजार पासून काम करत आहे. मी एक शिक्षिका म्हणून पहिल्यांदा होते आणि त्यानंतर मी हळूहळू माझं एक घरकुल चालू केलं नालासोपाराला. आज ते घरकुल करत असताना आज मी उच्च स्तरीय सुद्धा शिक्षण आपल्या समाजात आणलेलं आहे आणि करत आहे आणि ते चांगल्या तऱ्हेने माझ्याकडून होत आहे. आणि अशीच समाजात ज्या शिक्षणाची गरज आहे, कारण आता न्यू एज्युकेशन पॉलिसी हा उपक्रम आपल्या महाराष्ट्र शासनाने आणि भारत सरकारने राबवलेला आहे. त्याच्या पुढेही जाऊन आम्हाला अजून काही ज्ञान घ्यायचं आहे आणि ते लोकांपर्यंत न्यायचं आहे, ही आमची इच्छा आहे आणि आम्ही ते करू शकतो.
तुम्ही शैक्षणिक कामकाज करताना तुम्हाला काही येणाऱ्या अडचणी ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर, शैक्षणिक कार्य करताना आम्हाला खूप अशा अडचणी येतात, पण त्या म्हणजे कसं आहे, आता नालासोपारा ह्या शहरामध्ये जेव्हा मी शैक्षणिक संस्थेचं कार्य करते त्यावेळेला एकच समाज नाही आहे, तर पूर्ण अशी संपूर्ण कम्युनिटीचे जातीय धर्मीय सगळी लोक एकत्र कशी आणावी यासाठी खूप कठीण जातं. आणि हे कठीण जात असताना आज सगळ्या समाजाने आम्हाला चांगलं असं सपोर्ट केलेला आहे आणि त्यांनी आम्हाला चांगली अशी म्हणजे प्रेरणा दिलेली आहे आणि आमच्या प्रेरणेने देखील ते आज आम्ही समाजात शिक्षणाचं चांगलं कार्य करत आहोत. सर.
आपल्यासोबत गीता आयरे मॅडम आहेत, त्या काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आजचे जे प्रमुख पाहुणे होते आपले बोईसरचे आमदार राजेश पाटील ह्यांनी म्हटल्याप्रमाणे जेव्हा आपण काही कार्य करतो, जसं समाजाचं असो किंवा कुठलाही फील्डमध्ये काम करतो तर आपल्याला एक पोच पावती म्हणून पाहिजेच, म्हणजे तेव्हा अजून आपल्याला एक शक्ती मिळते की आपण काय क- अजून काय पुढे छान करायचं. तर आम्ही सोशल वर्क करतोच, आपला एमच आहे की महिलांना सक्षमीकरण करायचं आणि महिलांना स्ट्रॉंग बनवायचं. म्हणजे जसं आता जे अ, दोन घटना घडलेली आहे होती आता बलात्काराचं तिथे कोलकातामध्ये आणि अ, इथे बला बदलापूरमध्ये वगैरे, त्यावेळी पण आम्ही सेल्फ डिफेन्स वुमेनना दिलेलं, म्हणजे स्वतः कसं रक्षण करायचं आणि ह्याच्यातून तोडगा काढायचा हे सगळं आम्ही अ, शिकवतो. आणि शिवाय म्हणजे अ, बाकी पण जे सक्षम महिला व्हायला पाहिजे त्याच्यासाठी आम्ही काम करतो. आणि हे करत असताना आजचे महाराष्ट्र ग्रामीण पत्रकार संघाने माझा कामाचा दखल घेतली आणि मला हा जो पुरस्कार समाज अ, भूषण पुरस्काराने सन्मानित केलं, त्याच्याबद्दल पत्रकार संघाचा खरोखरच मी मनापासून आभारी आहे. आणि खूपच म अ, आवडतं की खरोखरच जेन्युन हे होतं की त्यांनी मला सन्मानित केलं आणि खरं आता अजून बोलण्यासारखं स्पीचलेस आहे, एवढी मी खूप खुश आहे. Thank you very much once again Maharashtra ग्रामीण पत्रकार संघ.
आपल्यासोबत डॉक्टर क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या डॉक्टर मॅडम आहेत, त्या काय सांगत आहेत ते ऐकूया.
नमस्कार, नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज महाराष्ट्र ग्रामीण पत्रकार संघाद्वारे आज आम्हा स्त्रियांचा मान सन्मान आणि आम्हाला एक सन्मानित पुरस्कार देण्याचा प्रोग्राम होता. हा अतिशय आनंदाचा प्रोग्राम आहे. आम्ही सुद्धा मेडिकल क्षेत्रामध्ये ग्रामीण भागात जाऊन आरोग्य तपासणी करणं, मी डेंटिस्ट आहे, दाताची तपासणी करते, अ, स्वतःच्या औषधी घेऊन जाते आणि ग्रामीण विभागातल्या लोकांची तपासणी करताना खूप आनंद मिळतो. आणि असं कार्य करत असताना आपल्या आमदार साहेबांनी जसं सांगितलेलं आहे की खरंच जे कष्ट करतात त्यांना त्यांचे मोबदल्याची अ, शाबासकी मिळायला पाहिजे. म्हणून आज जे महाराष्ट्र ग्रामीण पत्रकार संघाने आम्हाला एक सन्मानित करून आम्हाला शाबासकी दिलेली आहे त्याबद्दल महाराष्ट्र ग्रामीण संघाचे मी अतिशय आभारी आहे, त्यांना धन्यवाद देते आणि वसई लाईव्हला सुद्धा धन्यवाद देते. धन्यवाद.
तर आपण ऐकलं, आता आपण बघितलं शैक्षणिक क्षेत्र असू द्या, सामाजिक महिलांचा प्रश्न घेऊन काम करणारे असू द्या किंवा डॉक्टर क्षेत्रामध्ये गरीब त्यांना देखील फ्री ऑफ कॉस्टमध्ये मदत करणाऱ्या डॉक्टर आहेत. ह्या सर्वांचं आपण बघितलं तर महिला असून देखील ह्या दुसऱ्या समा आपल्या समाजातील दुबळे आणि समाजातील गरीब लोकांसाठी मदत करणाऱ्या हे सर्व प्रतिनिधीला आज निवड त्यांची नेमणूक करून त्यांना पुरस्कार केल्याबद्दल त्यांच्या मनातील आनंद आणि आता त्यांना अजून काम करण्यासाठी जोश येईल अशा प्रकारचं त्यांचं आज आपलं बोलणं दिसत आहे. वसई लाईव्ह न्यूज साठी दिलीप दाबरेसह मोजेस डिसुजा, वसई.